आपली देवपूजा सगळं सर्व सकाळचं काम आवरलेलं आहे आणि मी आता पीठ मळून घेते. तर कशी पीठ मळवते काय, आणि हे पहा आपली देवपूजा एकदम करून झालेली आहे. या तुम्ही पण चहा घ्यायला. मी पनीरची bhaji बनवत आहे. त्याच्यासाठी मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे, असा उभा कट करून, आणि 2 टोमॅटो घेतलेत. कांदा मोठा होता. कढईमध्ये मी आता तेल टाकून घेते. ते कांदा टाकते. कांदा चांगला लाल परतून घ्यायचा. मी या पद्धतीने करते पनीरची bhaji. तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय, कशी बनवताय ते मला सांगा कमेंटमध्ये. लालसर चांगला परतून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं. घेतलंय ब्राऊन आणि एवढं लसूण टाकायचं पाकाय, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा मोठा तुकडा. कोथिंबीर पण टाकून घेतली नंतर त्याच्यात, आणि एकदम थंड झालं का मग मिक्सरला एकदम त्याची पेस्ट करून घ्यायची बारीक.
हे पहा, इथं आपली पनीरची bhaji तयार. ही अशी पनीरची bhaji झाली मस्तपैकी चमचमीत. ही एवढी अशी भारी तरी पण आली.